जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. आयपीएल क्रिकेटवर चालत असलेला ऑनलाईन सट्टयावर बंदी आणण्याबाबतचे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामार्फत जिल्हा पोलीस अधीक्षक यांना देण्यात आले आहे. सदरचे निवेदन स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना देण्यात आले. यावेळी निवेदनावर महानगर प्रमुख पंडित माळी, तालुका प्रमुख रमेश पाटील, उपतालुका प्रमुख सुनील पवार, निंबा पाटील, उपमहानगर प्रमुख इम्तियाज कुरेशी, जिल्हा सोशल मीडिया प्रमुख राज पाटील, जनक त्रिवेदी यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. निवेदनात नमूद करण्यात आल्यानुसार लेल्या भारतात आयपीएल दोन हजार पंचवीस ही स्पर्धा बावीस मार्च दोन हजार पंचवीस पासून सुरुवात होत आहे. या सर्व क्रिकेट मॅचवर मोठ्या प्रमाणात ऑनलाईन सट्टा नंदुरबार जिल्ह्यात खेळला जात असल्याचे आम्हाला समजले आहे. या ऑनलाईन सट्टयाची ऑनलाईन पद्धतीने जाहिरात केली जाते व मोठमोठे आमिष दाखवले जाते, त्यामुळे युवक जाहिरातींना भुलून सट्टा लावतात. या सट्टयामुळे पुष्कळ लोकांचे ऑनलाईन फ्रॉड झालेले आहे, देशोधडीला लागलेले आहेत. काहींनी या सट्टयापायी आप आपली प्रॉपर्टी विकून टाकून रस्त्यावर कुटुंबाचे कुटुंब आलेले आहेत, तर काहींनी आत्महत्या सुद्धा केलेल्या आहेत. अशा या ऑनलाईन क्रिकेट सट्टा नंदुरबारमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर खेळला जातो. त्या तरुण पिढी वाया जात असून सुशिक्षितांचा सट्टा असे नाव देण्यात आलेले आहे. त्या तरुण पिढी मोठ्या प्रमाणावर सट्टा लावून कर्ज बाजारी होत होऊन नशेखोर, हिंसक बनत चाललेली आहे. तसेच हा सट्टा लावण्यासाठी सावकारी धंदा सुद्धा मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. ते अशा तरुणांना आमिष दाखवून सट्टा लावण्यास मोठ्या प्रमाणावर पैसे देतात व हरल्यावर त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर पैसे अव्याच्या सचा वसूल करतात. अशा सावकारी धंद्यावर सुद्धा बंदी आणावी. तसेच या गंभीर दोषामुळे नंदुरबार जिल्ह्यात ऑनलाईन आयपीएल क्रिकेट सहायावर बंदी आणावी आणि तरुण पिढी बर्बाद होण्यापासून वाचवावे. या आयपीएल क्रिकेट ऑनलाईन खेळावर बंदी आणली नाही तर आम्ही योग्य ते उग्र आंदोलन शिवसेना स्टाईलने केले जाईल, असे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांना देण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
बावीस तीन पासून जे I P L चालू होते नन महाराष्ट्रात, भारतात, त्याच्यामुळे जे ओ ऑनलाईन सट्टा जो खेळला जातोय त्याच्यामुळे खूप तरुण पिढी ही बर्बाद होण्याच्या मार्गावर आलेली आहे. ही याच्यासाठी आम्ही आज एस पी साहेबांना निवेदन द्यायला आलेलो आहोत. आणि नंदुरबारमध्ये व्याजाचा धंदा, सावकारी हा एवढ्या जोरात आहे तर हा थांबण्यात यावा आणि आजची ती तरुण पिढी आहे ती वाचावी. आणि अशी अशी परिस्थिती आलेली आहे, लोकांनी प्रॉपर्टी ऐकून नंदुरबार सोडलेला आहे. अशा जे सट्टाधारी आहेत यांच्यावर ताबडतोब कारवाई करण्यात यावी. यांच्यावर नाही कारवाई झाली तर आम्ही तीव्र आंदोलन करू नंदुरबार शिवसेनेच्या वतीने.